हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Discover. डिस्कवरचा मराठीत अर्थ अस्तित्वात परंतु अज्ञात असलेली गोष्ट प्रथम शोधून काढणे, शोध लावणे, अनपेक्षितपणे लक्षात येणे, प्रगट करणे किंवा सापडणे होत आहे. डिस्कवरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The police are trying to discover the identity of the killer. दुसरा वाक्य आहे, She wants to discover new places. तिसरा वाक्य आहे, He will discover the truth. चौथा वाक्य आहे, He discovered an old book. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.